अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस आणि उद्या आहे गुरूप्रतिपदा. तर गुरूप्रतिपदा म्हणजे त्या दिवशी काय सेवा करायची. भगवान नृसिंह सरस्वती हे एक दत्त महाराजांचा अवतार आहे आणि नृसिंह सरस्वती यांचं हे मूळ गाव म्हणजे का कारंजा आहे, विदर्भात येतं बघा. आम्ही तिथे गेलो होतो आणि त्यांचं ते घरामध्ये पण आम्ही गेलो, तिथे दर्शन घेतलं तिथे. त्याच्यानंतर आम्ही तिथे कारंजाला गुरुचरित्राचं एक दिवसाचं पारायण केलं. बघा, सेवा ही महाराजांची इच्छा असते कधी आणि कशी सेवा करून घ्यायची, तर ते तर ते भाग्य आम्हाला लाभलं होतं. तर गेल्या वर्षी आम्ही तिथे सेवा केली होती गुरुचरित्राची. तर नृसिंह सरस्वती म्हणजे दत्त महाराजांचा एक अवतार आणि त्यांनी तो अवतार धारण केल्यावर शंभर वर्ष त्यांनी भारत भ्रमण केलं. त्याच्यानंतर ते गाणगापूरला गेले. गाणगापूरमध्ये त्यांनी पन्नास वर्षे वास्तव्य केलं आणि तिथे गाणगापूरला त्यांनी तीर्थक्षेत्राची त्यांनी तिथे निर्मिती केली. बघा, गाणगापूर आपल्याला माहिती की नृसिंह सरस्वती हे नंतर ते निजगमनास गेले, म्हणजे त्यांनी शैलगमन केलं. शैलगमन म्हणजे ते कर्दळी वनामध्ये गेले आणि ते गुप्त झाले. गुप्त होऊन त्यांनी त्यांचं कार्य परत त्यांनी सुरूच ठेवलं होतं आणि जाते वेळेस त्यांनी त्यांच्या निर्गुण जे पादुका आहेत ते गाणगापूर येथे ठेवलेले आहेत. तर त्या आजही आपल्या सेवेमध्ये त्या आहेत. बघा, पहिलं त्या पादुका अशा आपण जे दर्शनात जर गेलो तर आपल्या त्या पादुकांचं डोके ठेवून आपल्या तिथे दर्शन होत होतं. पण एक वेळेस काय झालं, सेवेकऱ्यांचं नख त्या पादुकाला लागलं आणि त्या पादुकामधून रक्त निघू लागलं. म्हणून मग त्या पादुका आता आपण जर आज जर दर्शनाला जर गेलो तर आपल्याला त्या पादुकाचं लांबून दर्शन होतं. इतक्या निर्गुण त्या पादुका आहेत आणि त्या पादुकाचं दर्शन जर आपण केलं, तिथे गुरुक्षेत्राचं पारायण आपण जर केलं तर आपली कोणतीही मनोवांची इच्छा असते ती पूर्ण होत असते. आपले कोणते अडीने अडचणी असते त्या दूर होत असतात आणि साक्षात दत्त महाराजांचा आपल्याला आशीर्वाद मिळत असतो. त्याच्यामुळं ते क्षेत्र अतिशय पवित्र आहे. तुम्हाला जर जाता आलं उद्या तर तुम्ही नक्की जा आणि तिथे गुरुक्षेत्राचं पारायण पण तुम्ही करून या. एकदा आपण अनुभव तिथला घेतलाच पाहिजे. तर मी अजून नाही गेलेले, पण बघू, आपल्याला महाराजांनी जेव्हा बोलवलं आपण तेव्हा नक्कीच जाऊ. तर उद्या आपल्याला गुरूप्रतिपदा कशी साजरी करायची, नैवेद्य कोणता दाखवायचा, सेवा कोणती करायची त्याची थोडक्यात माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, ही सेवा तुम्ही करा, तुम्हाला गुरुचरित्र पारायण केल्याचं तुम्हाला फळ मिळेल. अतिशय प्रभावी ही सेवा आहे. साक्षात दत्त महाराजांचा तुम्हाला आशीर्वाद मिळेल, नृसिंह सरस्वतींचा तुम्हाला आशीर्वाद मिळेल, महाराजांचा तुम्हाला आशीर्वाद मिळेल आणि वर्षभरासाठी तुमचं तुमच्यावर त्यांचं संरक्षण होईल. तर बघा, आपल्याला काय सेवा करायची आहे. तर नृसिंह सरस्वती हे कर्दळी वनामध्ये गुप्त झाले होते, तेव्हा सेवेकऱ्यांनी त्यांना बेसनाचे लाडू सोबत दिले होते. त्याच्यामुळे तुम्हाला उद्या बेसनाचे लाडू नैवेद्यामध्ये तुम्हाला करायचे आहेत. बघा, दोन जी दोन तीन लाडू केले आणि नैवेद्यामध्ये ठेवले तरी चालतं, असं काही नाही की जास्त करा, नैवेद्यापुरते करा, दोन तीन पण करा, एक का होईना तुम्ही लाडू नैवेद्यामध्ये नक्की ठेवा. त्याच्यानंतर आपल्याला घेवड्याची, आपल्याला माहिती आहे की आपण गुरुचरित्राचं पारायणामध्ये वाचलेलं आहे की घेवड्या, श्रावणी घेवडा, आपण घेवड्याची भाजी ज्याला म्हणतो तीसुद्धा तुम्हाला उद्या नैवेद्यामध्ये ठेवायची आहे. हे दोन पदार्थ तुम्हाला नैवेद्यामध्ये आवर्जून ठेवायचे आहेत. आणि आपण वरण भात जो असतो तो वरण भात कोणताही नैवेद्य आपला असतो, वरण भाताशिवाय अपूर्ण असतो. त्याच्यामुळे वरण भात काय दुसरी भाजी पोळी किंवा घेवड्याची भाजी तर आहेच, तर हे असा साधा सोपा दुसरा स्वयंपाक करायचा, पण लाडू आणि घेवड्याची भाजी तुम्हाला ठेवायला विसरायचं नाही आहे. त्याच्यानंतर आपल्या घरामध्ये आपण आरती करायची आहे, पूर्ण आरती, तशी आरती तुम्हाला घ्यायची आहे, पंचोपचार आरती तुम्हाला घ्यायची आहे. नृसिंह सरस्वती महाराजांचा आपल्याकडे फोटो तर नसतो, पण आपल्याकडे दत्त महाराजांचा फोटो असतो, मूर्ती असते, किंवा आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असतो, मूर्ती असते. त्या मूर्तीची तुम्हाला पंचोपचार पूजा करायची आहे, अभिषेक करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला त्यांना नैवेद्य दाखवायचा आहे. तर आरती आणि नैवेद्य सोबत करायचा. बघा, केंद्रामध्ये त्रिकाळ आरती होते, आठला, नंतर साडेदहाला, नंतर साडेसहाला. तर तुम्ही याच्यामधली तुम्ही कधीही तुम्ही घरी आरती आरती करू शकता. सकाळी आठची पण आरती करू शकता, नंतर साडेदहाची पण तुम्ही करू शकता, संध्याकाळची पण तुम्ही करू शकता. या वेळेत तुम्हाला तुमच्या घरी तुम्हाला तुमची आरती करायची आहे. जाता आलं तर केंद्रात पण तुम्ही आरतीला जाऊ शकता, तिथे पण तुम्ही सेवा रुजू तुमची करू शकता. तर काय करायची आहे सेवा तुम्हाला, तर तुम्हाला उद्या गुरुचरित्र ग्रंथामधले तुम्हाला एकावन्न आणि बावन्न हे दोन अध्याय तुम्हाला उद्या वाचायचे आहे. बघा, हे दोन अध्याय जर वाचले तर पूर्ण गुरुचरित्र केल्याचं फळ तुम्हाला मिळेल. आणि बघा, अतिशय प्रभावी ही सेवा आहे. आणि दत्त गुरुचरित्राचा ग्रंथ हा पाचवा वेद आहे. आणि आपल्याला माहिती आहे की बऱ्याच जणांना याचं पारायण केल्यानं याचे चांगले चांगले अनुभव आलेले आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला उद्याच्या दिवशी ही सेवा अजिबात चुकवायची नाही आहे. त्याच्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांचा अकरा माळी जप करायचा आहे आणि ही सेवा तुम्ही तुमच्या घरामध्ये बसून करायची आहे. घरामध्ये एक जणांनी हे दोन अध्याय वाचले आणि बाकीचे मेंबरनी जर श्रवण केले तरीही चालतं, किंवा सगळ्यांनी वाचले तरीही चालतं. बघा, हे दोन अध्याय तुम्हाला उद्या आवर्जून वाचायचे आहे. ज्यांच्याकडे गुरुचरित्राचा ग्रंथ नाही त्यांनी यूट्यूबवर सर्च करा हे दोन अध्याय आणि तिथून तुम्ही वाचा, स्वतः वाचा, पण ऐकू नका नुसते, स्वतः वाचा. आपण स्वतः जर वाचले तर आपल्यामधले काही जे दोष असतात ते सुद्धा दूर होत असतात. त्याच्यामुळे स्वतः श्रवण तुम्ही स्वतः वाचा ते. तर ह्या दोन अध्याय तुम्हाला उद्या नक्की वाचायचे आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.